जे काही राजेंद्र हगवणे आहेत हे कोणाच्या जीवावर उड्या मारतात यांच्या मागं कोणता मेंदू आहे हे सुद्धा तपासण्याचं गरजेचं आहे कारण त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात वकिलांनी मयत पीडितांचं हानी केली त्या चारित्र्याचं हनन केलं त्या विकृत वकिलाची सनद रद्द झाली पाहिजेत ही संभाजी ब्रिगेडची मागणी बार काउन्सिल ऑफ इंडिया बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा यांच्याकडे राहणार आहे कसपटे कुटुंबांची सांत्वनपर भेट देण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्या अनुषंगाने गेल्या अनेक दिवसापासून हे प्रकरण चालू आहे संभाजी ब्रिगेड कसपटे कुटुंबाच्या पाठीशी आहेच परंतु काल जे हिंग प्रसंग घडला ज्या वकिलांनी मयत पीडितांच मानहानी केली चा के त्या चारित्र्याचं हनन केलं त्याबद्दल संभाजी ब्रिगेड आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये तीव्र संताप आहे आणि म्हणून आज त्या अनुषंगाने कसपटी कुटुंबाची भेट घेत संभाजी ब्रिगेडची ही मागणी असणार आहे की जो वकील या अनुषंगाने मागणी मांडणी केली विकृत पद्धतीनं त्या विकृत वकिलाची सनद रद्द झाली पाहिजेत ही संभाजी ब्रिगेडची मागणी बार कौन्सिल ऑफ इंडिया बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा यांच्याकडे राहणार आहे ती तक्रार संभाजी ब्रिगेड नोंदवणार आहे तसंच जे काही राजेंद्र हगवणे आहेत हे कोणाच्या जीवावर उड्या मारतात यांच्या माग कोणता मेंदू आहे हे सुद्धा तपासण्याच गरजेचं आहे कारण त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात करणं गरजेचं आहे परंतु आजपर्यंत कुठलाही गुन्हा यांच्यावर नोंद झालेला नाही आज मयत वैष्णवी हगवणे ला जीवे मारल्या गेलेला आहे ते सगळे काही अं रिपोर्ट मध्ये आलेलं आहे असे असताना तीनशे त्रांशी कलम सुद्धा लागण्यात लावण्यात आलेली नाही ना या सगळ्या प्रसंगानुरूप प्रशासन सुद्धा कुठेतरी घिसाळ आहे आणि हे आपल्याला लक्षात येतील तसच महिला आयोगानं ज्या काय कंप्लेन त्यांच्याकडे दिल्या आहेत त्याची आतापर्यंत कारवाई त्यांच्यावर केलेली नाही माझं एवढंच म्हणणं आहे की महिला आयोग ही महिलांच्या सुरक्षेसाठी महिला सबलीकरणासाठी आयोग निर्माण झालेला असतो आणि या महिला आयोगाच जे काही काम आहे ते महिलांसाठी आहे परंतु यांच्याकडे ज्या काही महिलांच्या तक्रारी येतात महिला हुंडाबळी असो किंवा मानसिक त्रास असो कुटुंब कौटुंबिक जात असो ज्या ज्या कंप्लेन आल्या त्या कंप्लेन कुठंच निरासरण झालेलं नाही निराकरण केल्या केल्या गेलं नाही केवळ आपले हितसंबंध सांभाळत हे सगळं महिला आयोग चालू आहे त्यामुळं महिला आयोगाचा सुद्धा याच्यावर आता या या शंका उपस्थित केल्या जाते की के महिला आयोगाने जर तात्काळ ऍक्शन घेतली असती तर अशा पद्धतीनं वैष्णव हगेनेला मृत्युमुखी पडल्या गेल्या पडल्या नसते आणि म्हणून वैष्णव हगण्याच्या निमित्तानं आज महाराष्ट्रातल्या या कौटुंबिक अत्याचाराला कोणी फोडल्या गेलेली आहेत आणि त्या अनुषंगाने संभाजी ब्रिगेड तीव्र शब्दात त्याचा अशा कृत्याचा वकिलाचा आणि पोलीस प्रशासनाचा महिला आयोगाचा निषेध करते आणि जे वकील आहेत त्यांचं काम होत कि तुम्ही वकील मंडळी म्हणून काम करता तुमचं तुम्ही ऑफिस ऑफ कोर्ट ऑफिस ऑफिसर ऑफ द कोर्ट आहात तुम्हाला न्यायाधिकरण अधिकारी म्हणून नेमले गेलेले असते तुम्ही न्यायाधीशासमोर भूमिका मांडली पाहिजे परंतु तुम्ही मीडियामध्ये जी भूमिका मांडली त्या भूमिकेला आणि चरित्र हनन एका मैत पिढी केलं त्याबद्दल संभाजी बिरड तुम्हाला कधी माफ करणार नाही त्यावर संभाजी बिरेक पूर्ण कारवाई करणार आहे त्याच्याशिवाय आम्ही चाहत बसणार नाही आणि कसपटे कुटुंबियांना आणि अशा अन्यायग्रस्त कुटुंबियांना न्यायालयाकडून संभाजी बिरेड सातत्यानं महाराष्ट्रावर काम करत राहणार